पत्रकारितेचा अर्थ फक्त बातम्या सांगणे नाही, तर समाजातील वेदना ऐकून त्या कमी करण्यासाठी उभे राहणे आहे. याचे जिवंत उदाहरण ठरले दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी गावातील जिल्हा परिषद शाळेतील पाण्याचा झरा. मुंबई मराठी पत्रकार संघ आणि विहंग प्रतिष्ठान यांच्या पुढाकाराने शाळेच्या आवारात बोरवेल मारण्यात आली. 130 फुटांवर लागलेल्या 2 इंच पाण्यामुळे शाळेला अखेर जीवनदायी आधार मिळाला आहे. या कार्यात बालमोहन विद्या मंदिर, पालक विद्यार्थी उत्कर्ष समिती, JSB temple trust, Sant Gadgebaba धर्मशाळा आणि पल्लवी फाउंडेशन यांचाही मोलाचा सहभाग होता. निधी संकलन, प्रत्यक्ष भेट, परिसराची पाहणी आणि शेवटी पाण्याची सोय हा उपक्रम संवेदनशील पत्रकारितेचा आणि सामाजिक बांधिलकीचा सर्वोत्तम संगम ठरला. कार्यक्रमास मुंबई मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र हुंजे, विहंग प्रतिष्ठानचे प्रसाद मोकाशी, राजेंद्र साळसकर, काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी उपस्थित होते. शाळेत बोरवेलला लागलेले पाणी पाहून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद लपून राहत नव्हता. पाणी पाहून विद्यार्थ्यांनी शाळेच्या मैदानात एकच जल्लोष केला. ग्राम शाळा समिती, शाळेच्या मुख्याध्यापिका आणि सर्व शिक्षकांनी या कार्यात सहभागी संस्थांचे आभार मानले.
शाळा वांगी येथे आज रोजी विहंग प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र पत्रकार संघ,
मुंबई मराठी पत्रकार,
मुंबई पत्रकार संघ आणि आदरणीय सर्व त्यांचे
इतर संस्था,
इतर संस्था चालक, सर्व प्रतिनिधी, आदरणीय मान्यवर सर्वांनी आज आपल्या आमच्या शाळेच्यासाठी बोर मारून त्याच्यावर मशीन म्हणजे मोटर बसवलेली आहे आणि पाण्याची सुद्धा एका दिवसात हे करून दिलेली आहे.
हा आपला हक्काचा चॅनल AG news, संपादक Ambadas Gajjam या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. संपर्क 9492376892.